दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला प्रतिवर्षी गणेशोत्सवातल्या दर्शनाचा एक वेगळा आनंद असतो, वेगळा उत्साह असतो, वेगळी मजासुद्धा असते. कारण या दगडूशेठ हलवाई गणपती दर्शन घेतल्यानंतर एक ऊर्जा मनामध्ये निर्माण होत असते. ही ऊर्जा, ही उर्मी फक्त जनतेची सेवा करण्यासाठी प्रेरणादायी असते. या दगडूशेठ हलवाई गणपतीचा आशीर्वाद समस्त महाराष्ट्रावर सातत्यानं राहावा अशा प्रकारची मनोकामना मी दगडूशेठ हलवाई गणपतीच्या चरणी व्यक्त करतो.